नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
प्लास्टिक मुक्त गाव, प्रदूषण मुक्त दिवाळीचा संदेश देत माझं घर च्या वतीने जिल्हाभर सायकल रॅली. सध्या ग्रामीण भागासह सर्वत्र प्लास्टिकचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे वातावरणात बदल होत असून यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर मोठा परिणाम होताना दिसत असून सर्वसामान्यांना यामुळे अनेक आजाराचा सामना करावा लागत आहे. यामुळे मोठे आर्थिक नुकसान होत असल्याने यासाठी लातूर जिल्ह्यातील विविध भागात माझं घर या संस्थेच्या माध्यमातून सायकल रॅली काढून लोकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. झाडे लावा, झाडे जगवा, प्रदूषण मुक्त दिवाळी साजरी करा, प्लास्टिक वापर टाळा असा संदेश देत माझं घर येथील अनाथ मुले व माझं घरचे प्रमुख शरद झरे यांच्या नेतृत्वात लातूर जिल्ह्यात सायकल रॅली काढण्यात आली.
साधारणतः आपल्या देशामध्ये पर्यावरणाचं इतकी हानी होते की आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्लॅस्टिकचा वापर करतो आहे. तर आत्ता जवळपास सगळी शहरं प्रदूषित झालेली आहेत. तर मोठ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे आजार पण मोठ्या प्रमाणात आत्ता लोकांना होत आहेत. चौदा वर्षाच्या मुलांना शुगर होते, बावीस वर्षाच्या मुलांना हृदयरोग होतो. म्हणून सायकल चालवल्यामुळं आपलं आरोग्य चांगलं राहतं, त्याच्यामुळं प्रदूषण होत नाही आणि प्लॅस्टिकचा वापर अतिवापर आपण टाळला पाहिजे ही भूमिका घेऊन आज आम्ही माझं घर या प्रकल्पातून हे लातूर जिल्ह्यातल्या दहा तालुक्यामध्ये आम्ही ही सायकल या यात्रा घेऊन जातो आहोत. तिथल्या वेगवेगळ्या ग्रुपला भेटतो आहे, लोकांना भेटतो आहे आणि प्लॅस्टिकचा वापर शक्य होईल तेवढा आपण आपला टाळता आला पाहिजे, आपण ते टाळण्याचा प्रयत्न करावा हा संदेश देण्याचा हा एक आमचा उद्देश आहे. दुसरी महत्त्वाची आणखीन एक गोष्ट अशी आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ऐतिहासिक ठिकाणं आहेत, तर त्या ऐतिहासिक ठिकाणाला भेटी देणे, तिथं स्वच्छतेचा संदेश देणे आणि जमल तेवढा वेळ तिथं श्रमदान करणे, प्लॅस्टिक जमा करणे आणि तिथल्या लोकांना प्लॅस्टिकच्या दुष्परिणामाबद्दलची माहिती सांगणे, जागृती करणे हा आमच्या ह्या सायकल यात्रेचा उद्देश आहे. आमचा हा रूट माझं घर ते औशाचा किल्ला दाखवला आम्ही, तिथून आम्ही लामजना मार्गे खरोसा, आता आम्ही आलो आहोत लातूर निलंग्यामध्ये. निलंग्यामधलं हेमाडपंथी जे बांधकाम आहे निळकंठेश्वर मंदिराचं ते मुलांना दाखवायचं आहे. निलंग्यातल्या काही सजग नागरिकांनी एकत्र येत या ठिकाणी अत्यंत सुंदर अशी स्मशानभूमी डेव्हलप केलेली आहे. स्मशानभूमीमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा एक दुःखद प्रसंग असतो, परंतु लातूरात जे निलंग्यामध्ये जी स्मशानभूमी डेव्हलप कर केलेली आहे तर त्या ठिकाणची स्वच्छता, तिथं केलेलं व्यवस्थापन हेही आपल्या ह्या सगळ्या मुलांना दाखवावं म्हणून आम्ही आता स्मशानभूमी बघणार आहोत. आणि त्यानंतर लांबोटा इथं आमचा मुक्काम आहे.
उदगीर, देवणी, उदगीर, जळकोट अशा प्रकारे ही सायकल यात्रा रेणापूर मार्गे पुन्हा लातूरला एकतीस तारखेला पोहोचेल आणि त्या ठिकाणी आमच्या ह्या सायकल यात्रेचा समारोप होईल. या रॅलीमध्ये आम्हाला हाच संदेश द्यायचा आहे की तुम्ही सायकल चालवा. भारतामध्ये लठ्ठपणाचं प्रमाण, मधुमेहाचं प्रमाण, वेगवेगळ्या प्रकारच्या आजाराचं प्रमाण जे वाढतं आहे, तर आपण व्यायाम करत नाही. हा आम्हाला संदेश द्यायचा आहे. प्लॅस्टिकच्या अतिवापरामुळं पृथ्वीला खूप मोठी हानी होती आहे. म्हणजे एक प्लॅस्टिकची पिशवी नष्ट होण्यासाठी चारशे वर्षे लागतात आणि आपण सहज प्लॅस्टिक मोठ्या प्रमाणामध्ये वापरतो आहोत. तर ह्याचा वापर आपण मर्यादित केला पाहिजे आणि पर्यावरणाचं संवर्धन केलं पाहिजे. हा संदेश आम्हाला ह्या सायकल यात्रेच्या माध्यमातून द्यायचा आहे. आणि आपल्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये सणवार उत्सवामधून मोठं प्रदूषण होतं, म्हणून गेल्या सात वर्षापासून माझं घर या प्रकल्पामध्ये एकही फटाका आम्ही फोडलेला नाही. त्याच्यामुळं पर्यावरणपूरक दिवाळी आपण सर्वांनी साजरी करावी अशा प्रकारचे संदेश आम्ही देतोय. आणि दहा गावांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे की दोन हजार सव्वीसमधली जी दिवाळी आहे या गावामध्ये फटाक्याशिवाय करण्याचा संकल्प या सर्व मान्यवरांनी त्या ठिकाणी केलेला आहे.